ए हिरो काय करतोय, काय करतोय? हा बस कर की आता. हा हा बस झालं खेळायचं आता. हा बस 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 खेळायचं बस झालं. तो खेळायचं बस झालं म्हणले अजून पळतोय. आता काय खरं नाही गड्या. आयो काय आयो, शांत बसूच वाटत नाही का तुम्हाला? बरे हा शांत नाही बसू वाटत. उठलाच बघ, ते बघ काय का फुटल्यावर सांगतो तुला मी. आयो काय आयो, हा काय एकटाच खेळ. हो का, आपली मस्ती करायचं बंदच, खेळ खेळ बंदच करायचा नाही. घरातलं धुमाकूळ नुसता चालू ठेवायचा आहे ना. अरे हा ॲक्टिंग तर एक नंबर करतो. हे बघ साऱ्यांना कामाला लावून कसा बसलाय रे. हे हिरो चालला असेल काहीतरी नवीन करायला आता. काय केलं ब्राउन बघू. वा क्या बात आहे, मस्त केलं की. सांडलंय ना बबड्या, कोणी सांडलंय?
तुझ्या प्रेशर
त्यांची चूक नाही ना पण.
अय सरक ग, काय चाललंय ह्यांचं?
खोड्या करते सपादून पण टाकणार खोड्या. निघाले की शिकारीला एका मग एक निघतात, सारे एकत्र होतात तिन्ही पण एका जागेवर. अरे तुम्ही दिसायला गरीब आहेत फक्त, पण तुमचे तुम्ही किती गुण उधळता माहिती आहे.
देऊ का? हा.
बास की आता किती? उठ, दे इकडे चल. अरे काय याचं चाललंय? ते बघ, धडपड चालली नुसती धडपड. ते बघ, तिथंच घेऊन जाते. उचलून आणतंय, तिथंच येणार. ते हुशार आहे, त्याला माहिती आहे इथून हे जात नाही कुठं म्हणून. ते बघ, ते का आता उचलेन. आण बाळा, इकडं आण, इकडं आण या कोपऱ्यात. शंभू, आण या कोपऱ्यात, उचलून आण, चल आण. <laughs> देवा, ते बघ. हा, उचल, तोंडात पकड आणि घे इकडे, चल, पकड तोंडात. हा, वास कराव ना खेळायला. दम लागलाय का? हा हा, दम लागलाय, मग बंद कर ना खेळायचं. हा, ए शंभू.